आणि आणि या चिमणीची शेपटी तिकडे गेली. आणि
स्वतःला चांगलं कौतुक. ते काळी काळी दिसते.
मी नाही कुणाची
कोणीही घेऊ शकत काही. ही वेडी झाली आहे.
तिने नवीन रिंग लाईट अशी घेतलेली आहे.
त्या रिंगलाईटच कौतुक. काय बोलायचं आता? दुसरा काय विषयच नाहीये, रिंगलाईटच विषय आहे तिच्याकडे. अवघडच काम आहे. वेडी झाली अमृता, वेडी.
जी ही रिंग लाईट आहे ना, ती पाहण्यासाठी आम्ही इथं एवढं लांब आलोय का? हॅलो गाईज, आत्ता आम्ही आलोय एका मैत्रिणीच्या घरी आलोय आणि तिच्यावरती आम्ही प्रँक करणार आहे. तर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. आणि आम्हाला यायला खूप उशीर झालाय, त्यामुळे आम्ही हा प्रँक करतोय. तर बघायला विसरू नका शेवटपर्यंत. Let's see. ती चालली आहे पुढे, आता बघूयात काय होतंय. ती आता इथे पहिलाच फ्लॅट आहे तिचा.
काय झालं?
किती वेळ थांबली मी तिथं वेड्यासारखी.
एवढा वेळ थांबली आहे, तुला किती वेळ सांगितली?
काय झालं?
अहो किती वेळासारखं थांबलेली आहे रस्त्यात माहिती का? आठ वाजून गेले, साडेआठ वाजले, नऊ वाजले. बरं असं चल जाऊ दे. मी काय मूर्ख आहे तिथं बघायला येईल सगळे बघ.
अगं पण माझी काय चुकी आहे आता त्यात? तू आता ह्याच्यावरूनच बोलणार आहेस का मला पण?
मी आले सरळ निघून आले माझी मजा.
अरे पण माझी काय चुकी आहे का पण त्यामध्ये?
बरं नाही कोणाचीच नाही. हे मागं मा- हे बघा, जाऊ दे, भांडू नका.
काय?
सोड, सोड. सोडा. नऊ वाजता येईल. हे बरं झाले. अहो, तुम्ही तुम्ही नाटक करताय, तुम्ही मला माहिती नाटक नाटक तुम्ही असंच चाललंय तुमचं.
अरे पण तिला कळायला नको का? कसली नाटक? अशा प्रकारे आमचा पूर्ण प्लॅन फ्लॉप झालेला आहे. तुम्ही बघताय, तिला कळलंय आम्ही नाटक करतोय.
चिमणी होय? चिमणी चिमणी बसवली. चिमणी
तर अशा प्रकारे आमचा प्लॅन आहे ना अनसक्सेसफुल झालेला आहे आणि आम्हाला ती फर्निचर दाखवायला आली.
चिमणी दाखवायला आणली. चिमणी दाखवायला आणली.
फर्निचर केलंय तिने नवीन, ते दाखवतेय.
ए होतं ना.
आणि ही तिची चिमणी वाटतं.
होतं.
आणि आणि या चिमणीची शेपटी तिकडे गेली. वाव, छान केलंयस. हे देवारा केलाय तिने. मस्त, छान छान छान, मस्त, भारी वाटते.
छान वाटते का?
बरं बरं, आमच्यासाठी काय केलंस तू जेवायला?
खिचडी भात केली आम्ही, खिचडी भात. काळे काळे दिसते, काळी काळी दिसते.
फक्त खिचडी भात?
एवढी गोरी आहे तरी पण काळी दिसते काय असो. चलो आम्ही आता रील बनवणार आहे, तुम्ही बघायला जाता पुढे. हॅलो गाईज, आता आम्ही आलोय आम्ही शोभाच्या घरी. आमच्या शोभीने घेतलेली आहे तर ती पण
आणि त्याच्यासाठी आम्ही खास एवढ्या उशिरा आलेलो आहोत.
हो, आणि ती रिंगलाईट मी हो आणि ती रिंगलाईट मी तुम्हाला दाखवणार आहे.
तर रिंगलाईटचं ओपनिंग करायचं आज आणि
हे बघा.
बरं दाखवा. किती छोटी दिसे ना झाली.
आणि तिने नवीन रिंगलाईट अशी घेतलेली आहे.
त्या रिंग लाईटीचं कौतुक. काय बोलायचं आता? दुसरा काय विषय नाही, रिंग लाईटचा विषय आहे. वेडी झाली अमृता, वेडी.
मला काय म्हणायचंय मला काय म्हणायचंय माहितीये का,
हा, काय नको बघू अमृता. हा,
ही रिंगलाईट जी ही रिंगलाईट आहे ना ती पाहण्यासाठी आम्ही इथं एवढ्या लांब आलोय का, तर शोभा तर शोभानं ती रिंगलाईट घेतलेली, बाकी कुणी नाही.
कोणीही घेऊ शकत काही.
कुणाची
ही वेडी झाली आहे, पागल झाली पागल. काहीही करते ब्लॉग.
कुणाची कुणाची. तर सांगायचा मुद्दा हा की शोभानं आमच्या रिंगलाईट घेतलेली आहे
अरे कहना क्या चाहते हो?
आणि कुणाची हिंमत पण नसते होत की रिंगलाईट घेणं आणि रील्स वगैरे बनवणं ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि ही खूप शांत होती पहिल्यांदा आणि आता खूप छान आमच्यात रुईली आहे. रुईल्यामुळे ती खूप हुशार झाली आहे, थोडी बोलते, आम्हाला उलट उत्तरही देते.
पहिले
त्यामुळे पहिल्यांदा आहे ना अशी मगरीसारखी गप्प बसायची
एक पावलट. आणि तू कोण होती?
आणि मी मांजर होती आणि
मांजर. स्वतःला चांगलं कौतुक. मगरमच्छ.
मी ससा होते ससा होते मी आणि ही कासव होती हळूहळू पहिल्यांदा. त्यामुळे आता ही रिंग लाईट तुम्ही पाहताय बघा.
हे माझं घर आहे, माझं घर दाखवतात.
आणि आणि हे आमच्या शोभाचं घर बघा, खूप छान आहे. आणि
ते तुझं अमृता अमृता मी करायची, कुठली करायची आहे
तर अशा प्रकारे हिने ही रिंग लाईट घेतलेली आहे. तर शो शोभा, ही रिंग लाईट जी तू घेतली आहेस ती किती रुपयाची आहे?
मी नाही सांगणार, जा.
शोभा खूपच हुशार झालेली आहे आणि ती म्हणते मी अजिबात नाही सांगणार.
पहिल्यांदा अशी उत्तर द्यायची नाही.
हा, तुम्ही सांगा की
म्हणजे पहिल्यांदा आहे ना ती मांजरीसारखी होती, म्हणजे मांजर पण नव्हती ती, मगर काही कासव होती ती. तर आम्ही आता रील बनवणार आहे मस्त मस्त. आणि आता एक रील मिळालेली आहे,
आई
बघूयात पुढे काय करते. काही इथंच रात्रभर मला बसवून ठेवतायत काय माहिती.
शिकलं पाहिजे ना अगोदर. चल.
अशा प्रकारे आम्ही खूप छान रील बनवल्या आणि खूप मजा मस्ती केली, धिंगाणा घातला. आणि असेच छान छान व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचे असतील तर आमच्या A R K creative hub या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असेच पुढचे ब्लॉग बघत राहा. बाय.
बिजली मेरी अंगड़ाई, बिजली गिराने मैं हूँ आई, बिजली गिराने मैं हूँ आई. कहते हैं मुझको हवा हवाई, हवा हवाई.